सर्वांना सप्रेम जय शिवा. कंधार शहरातील व्यापारी बांधव हे मागच्या 30 जूनला माझ्याकडे कंधारच्या संपर्क कार्यालयावरती आले होते. त्यांनी त्यांची 12-13 वर्षाची समस्या पहिल्यांदा माझ्याकडे मांडली आणि त्यानंतर मी स्वतः, काही प्रमुख व्यापारी आणि आमचे काही प्रमुख कार्यकर्ते, आम्ही सर्वजण माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे शिष्टमंडळ घेऊन गेलो होतो. आणि त्या दिवसापासनं मी जसा शब्द दिला होता की हा विषय मी 10 दिवसामध्ये मार्गी लावीन, तो 10 दिवसामध्ये विषय मार्गी लागला. सर्व कायदेशीर बाजू परिपूर्ण करण्यासाठी जरूर एक महिना वेळ गेला. आज 12 तारीख आहे, म्हणजे मागच्या 1 जुलैपासून 12 ऑगस्ट पर्यंत, 11 ऑगस्ट पर्यंत साधारणतः एक महिना 10 दिवसाचा कालखंड गेला. पण आज प्रशासनाच्या वतीनं, नगरपालिका मुख्याधिकारी यांच्या वतीनं दैनिक लोकमत, दैनिक गाववाला आणि दैनिक प्रजावाणी यामध्ये जाहीर प्रकटन आलेलं आहे. व्यापाऱ्यांना 10 बाय 12 या साईजचे प्लॉट वाटप करण्याचं जाहीर प्रकटन आज वर्तमानपत्रामध्ये छापून आलेलं आहे. त्यामुळं मी जे बोललो ते मुदतीमध्ये प्रामाणिकपणे मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून कंधार शहरातील सर्व व्यापारी बांधवांना आणि नागरिकांना नम्रपणे सांगू शकतो किंवा सांगू इच्छितो की आपण जे जाहीर प्रकटन आलंय त्यानुसार ज्या 35 अटी आणि नियम दिलेले आहेत त्याच्या अधीन राहून आपण जे पात्र असाल ते रीतसर अर्ज आपण करावा. अर्ज केल्याच्या नंतर त्याची छाननी होईल, त्यावर समिती आहे. छाननी केल्याच्या नंतर पुढची प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि येणाऱ्या पुढच्या महिन्याच्या 1 तारखेच्या अगोदर प्रत्यक्ष व्यापाऱ्यांना 10 बाय 12चे प्लॉट हे वाटप करण्याची प्रक्रिया करण्याचा प्रशासनाचा आणि आमचा प्रयत्न आहे. मी आपल्याला पुन्हा एकदा आवाहन करतो, आपल्या सहित काही विक्षिप्त स्वरूपाचे काही मंडळी असू शकतात ज्यांना केवळ आणि केवळ श्रेय पाहिजे आहे. मनोहर धोंडेंनी 13 वर्ष, 12 वर्ष व्यापाऱ्यांचा आणि कंधारकरांचा भिजत पडलेला हा दुकानांचा विषय मार्गी लावला. त्यामुळं काही लोक मंडळींच्या पोटात पोटदुखी होऊ शकते. त्यांनाही मला सांगायचे, बाबांनो, तुम्ही राजकारण करायचं असेल तर खुल्या मैदानात या, ते आपण राजकारण जरूर करू, पण कोणाच्या पोटावर पाय देण्याचं राजकारण करून श्रेयवादासाठी कोणीही अशा प्रकारचा प्रयत्न करू नये आणि केलं तर या ठिकाणचे व्यापारीच नाही, कंधार तालुक्यातली जनता तुम्हाला माफ करणार नाही. मी त्याच्या पुढे जाऊन मागे सांगितलं, आजही सांगेल, जरी मनोहर धोंडेंनी विषय निकाली काढला असेल तरीही मनोहर धोंडेला श्रेय देऊ नका. पाहिजे तर मी केलं असं म्हणा, श्रेय घ्या, माझी काही हरकत नाही. मी श्रेयासाठी काम करत नाही, मी श्रेयासाठी काम केलेलं नाही, पण हा विषय अत्यंत कायदेशीर पद्धतीनं मार्गी लावलेला आहे. प्रत्यक्ष वर्तमानपत्रात जाहीर प्रकटन आलेलं आहे. पात्र व्यापाऱ्यांचे अर्ज हे मागवलेले आहेत, ते अर्ज आपण द्यावेत. त्यानंतर पूर्ण प्रक्रिया पूर्ण केल्याच्या नंतर 1 तारखेपर्यंत म्हणजेच 1 सप्टेंबर पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करून प्रत्यक्ष दुकानदारांना हे 10 बाय 12चे प्लॉट वाटप होऊन त्याचं शेड उभा करण्याचं काम सुरुवात व्हावं आणि दसऱ्याच्या किंवा गणपतीच्या दरम्यान व्यापाऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी ही अधिकृत दुकानाची जागा मिळेल आणि ग्राहकांना सुद्धा, शहरातल्या नागरिकांना सुद्धा सगळ्या व्यापाऱ्याच्या एकत्र सर्व खरेदी करण्यासाठी सुविधा उपलब्ध व्हावी हा आमचा प्रयत्न आहे. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा नागरिकांना, व्यापाऱ्यांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की प्राध्यापक मनोहर धोंडे म्हणून मी 12 वर्षाचा विषय निकाली काढला म्हणून मला कुठलंही क्रेडिट नको, मला कुठलंही श्रेय नको, पण याला मात्र कोणीही काळं मांजर आडवं नेण्याचा प्रयत्न करू नये आणि केलं तरीही मी इथं बसलेला आहे, व्यापाऱ्यांना मी विश्वास देतो, कायदा कोणाच्याही बापाच्या घरचा गुलाम नाही आणि जे काही प्रक्रिया केलेली आहे ती पूर्ण कायदेशीर केलेली आहे. त्यामुळं कायद्यानं केलेलं काम असल्यामुळं कोणी आडवं आलं तरी त्याला खांडून काढून आम्ही पुढे जाऊ, यावर आपण विश्वास ठेवावा. आणि दसरा दिवाळीच्या अगोदर आपल्या कंधारकरांना, व्यापाऱ्यांसहित नागरिकांना ही 12 वर्षापासून राजकारणात अडकलेला विषय हा कायदेशीर बाहेर काढून प्रत्यक्ष त्याचा लाभ मिळेल यावर मी आपल्याला विश्वास देतो. धन्यवाद. जय शिवा.